राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. ladaki bahini yojana एप्रिलचा हप्ता कधी मिळेल? पाचशे मिळतील का पंधराशे? नियम बदलले का? जाणून घ्या. सोयाबीन, मका दररोजचे बाजारभाव जाणून घ्या. राज्यातील महायुती सरकारने गेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेचा प्रचंड चर्चाही झाली होती. विरोधक सातत्याने या योजनेवर टीका करत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीने पुन्हा सरकार स्थापन झाल्यास लाडकी महा लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले, परंतु याची पूर्तता कधी होईल याची निश्चित शाश्वती नसल्याचे म्हटले जात आहे. यातच आता लाडकी बहीण योजनेतील काही लाभार्थी महिलांना केवळ पाचशे रुपये मिळणार असल्याचा दावा विरोधकांकडून केला जात आहे. याबाबत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. यातच लाडकी बहीण योजनेतील एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे राज्यभरातील पात्र लाभार्थी महिलांचे लक्ष लागून राहिले आहे. काही दिवसांपूर्वी राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना मिळणाऱ्या निधीबाबत एक्स एक्सवर पोस्ट करून माहिती दिली होती. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर माहि इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ न घेणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दर दरमहा सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. तसेच इतर शासकीय योजनांचा पंधराशे रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्व उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. त्याच शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचा दरमहा एक हजार रुपये लाभ घेत असलेल्या सात लक्ष चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस महिलांना उर्वरित फरकाचे पाचशे रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे, असे आदिती तटकरे यांनी म्हटले होते. जाणून घ्या लाडकी बहीण योजनेतील एप्रिलचा हप्ता कधी मिळणार आहे ते. लाडकी बहीण योजनेतील नियम किंवा निकष बदलण्यात आलेले नाहीत. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार याची प्रतीक्षा आहे. राज्य सरकार अक्षय तृतीयेला महिलांच्या खात्यात एप्रिल महिन्याच्या पंधराशे रुपये पाठवणार असल्याचे सांगितले जात आहे. प्रत्यक्षात लाडकी बहीण योजनेतील हप्ता कधी मिळतो याकडे राज्याचे लक्ष लागले आहे. एका एकाही पात्र भगिनीस या योजनेतून वगळण्यात आले नसून सदर प्रक्रियेत दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही. लाडकी बहीण योजनेतून केवळ पाचशे रुपये मिळणार असल्याच्या दाव्यावर बोलताना राज्याचे उप उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले की, आमचे म्हणणे आहे की कुठल्यातरी एका योजनेचा लाभ घ्यावा. केंद्राची योजना ही त्यांना मिळतेच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्थाअर्थी काहीही संबंध नाही. कारण पंतप्रधान मोदी यांनी ती देशातील शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे. असे काही असेल तर ही पाचशे रुपयांची योजना न घेता पंधराशे रुपयांचा लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा हे ऐच्छिक हे आपण लाडक्या बहिणींवर सोपवले आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी ते मार्च महिन्याचा सन्मान निधी सात मार्च दोन हजार पंचवीस ते बारा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत वितरित करण्यात आला. सर्व पात्र लाभार्थ्यांना बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया करण्यात आली.